आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik जिल्ह्यातील देवळा पोलीस ठाणे हद्दीतील इंदिरानगर येथे सासरच्या जाचाला कंटाळून अंबिका मयूर पवार व 19 या नवविवाहितीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना घडली असून पतीसह चौघांना देवळा पोलिसांनी अटक केली आहे. 7 महिन्यापूर्वीच मयूर पवार या युवकाबरोबर अंबिकाचा विवाह झाला होता, परंतु सासरच्या लोकांनी पती मयूर अंबादास पवार, सासू निर्मला अंबादास पवार, सासरे अंबादास पंडित पवार, ननंद पिंकी अंबादास पवार यांनी संगनमत करून माहेरून 20,000 रुपये आणावे असा तगादा लावला होता. परंतु माहेरची परिस्थिती हलाखीची असल्याने अंबिका ही पैसे आणू शकले नाही, म्हणून सासरचे मंडळी नेहमी शिवगाळ मारहाण करत अखेर 31 मार्च रोजी अंबिकाला मारहाण करून घरातून हाकलून दिले होते. अंबिका माहेरी आली होती. तिने घरातल्या घरात गळफास घेऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला, परंतु अंबिकाच्या आईने हा प्रकार बघितल्यावर तीच इतरांच्या मदतीने खाली उतरून उपचारासाठी रुग्णालयात आणले, परंतु उपचारादरम्यान अंबिकाचा मृत्यू झाला होता. अखेर शंकर वसंत पवार यांनी देवळा पोलीस ठाण्यात तक्रार देऊन देवळा पोलीस ठाण्यात तक्रार दिल्यानंतर पतीसह चौघांना अटक करण्यात आली आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.